पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बुधवंत यांनी पदभार सांभाळला. सविस्तर वृत्त असे की गेल्या काही महिन्यांपासून नवापूर तालुक्याचे पोलीस निरीक्षक पद रिक्त होते, परंतु आगामी सण उत्सव व निवडणुका लक्षात घेऊन रिक्त असलेल्या पदावर प्रशासनाने श्री शिवाजीराव बुधवंत यांना नियुक्त केले. पदभार सांभाळता श्री शिवाजीराव बुधवंत यांनी काल सायंकाळी तालुक्यातील सर्व पत्रकारांना बैठकीसाठी आमंत्रित केले. चहा पाण्याच्या कार्यक्रमानंतर शहरातील व तालुक्यातील प्रमुख समस्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी पत्रकारांनी खास करून शहरातील वाहतुकीची कोंडी व शहरात सुसाट वेगाने चालवणाऱ्या दुचाकीस्वार आणि लहान मुले सध्या व्यसनाधीन होत चालले या विषयावर चर्चा करण्यात आली. या संदर्भात पोलीस निरीक्षक श्री शिवाजीराव बुधवंत यांनी सांगितले की पत्रकारांनी सांगितलेल्या समस्यांचे लवकर निराकरण करण्यात येणार. यानंतर सर्व पत्रकारांनी पोलीस निरीक्षकांचे स्वागत केले. यावेळी डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि साप्ताहिक विभागीय पत्रकार संघाचे अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना नेटवर्क.